विधान परिषदेच्या कामकाजाची सुरुवात होताच भाजपाचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शनाचा प्रस्ताव मांडला. त्याला शिवसेनेचे हेमंत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम काळे यांनी अनुमोदन दिलं. उद्या आणि परवा या प्रस्तावावर चर्चा घेण्यात येईल असं सभापती राम शिंदे यांनी यावेळी जाहीर केलं. निरंजन डावखरे, चित्रा वाघ, कृपाल तुमाने, अमोल मिटकरी, राजेश राठोड आणि सुनील शिंदे या सदस्यांची सभापतींनी तालिका सभापती म्हणून नियुक्ती केली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेबाबत न्यायालयात सुनावणी पूर्ण झाली आहे, मात्र अद्याप आदेश मिळालेला नाही. हा आदेश मिळाल्यानंतर सभागृह किंवा राज्यपाल या संदर्भात निर्णय घेतील असं मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी विरोधकांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं.
त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे. त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेतील.
माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यासह माजी विधान परिषद सदस्यांच्या निधनाबद्दल आज विधान परिषदेत शोकप्रस्ताव मंजूर करून सभागृहानं त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर सभागृहाचं आजचं कामकाज स्थगित झालं.